शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro solution मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आले लागवड केली होती. लागवड केल्याच्या नंतर आपण भरही दिली नव्हती, म्हणजे लेबरच्या साहाय्याने आपण आल्याचे बेण्याचे टोचन करून आणि ते माती आड केलं होतं. आता आपण ही वापसा म्हणजे 3 दिवस सारखा पाऊस होता. पाऊस जास्त प्रमाणात पडल्यामुळे तर आपल्याला मातीची ही भर लावता आली नव्हती. आता आपण लागवड केल्याच्या नंतर 2 ते 3 इंचापर्यंत जे बेणे आहे ते मातीआड करत आहोत आपण, म्हणजे प्रॉपर बेणे मातीआड करत आहोत, जेणेकरून मुसळधार पाऊस झाला किंवा अति पाणी पडला तर बेणे हे वाहून जाणार नाही किंवा आपण जे खतं दिले होते ते मातीआड होऊन जातील आणि एक सारखंपणा येऊन जाईल. आणि थोडासा बेडला म्हणजे बेड पडल्यामुळं काय होतं की जे वरतून पडणारा जो पाऊस आहे तो त्या नालीच्या साहाय्याने हा बाहेर निघून जाईल. तर त्याच हिशोबानं आपण इथं आमच्या आपल्या साईडला आपण असं बैल एक अवजार केलेला आहे. त्याला आपण आमच्या ह्या लोकल लँग्वेजमध्ये त्याला डवरं असं म्हणतो आपण. तर ते डवरं ते ॲडजस्टेबल असतं आणि ते आपण 5 फूट ते 5.5 फुटाच्या सरीमध्ये चालू शकतो. तर आपल्या ही 4.5 फुटाची सरी आहे. तर हे तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला मी या व्हिडिओमधून दाखवायचा प्रयत्न करतो की बघा ते डवरं कसं माती लोटतं. तुम्ही ट्रेलरच्या साहाय्याने सुद्धा माती मारू शकता. बरेचसे शेतकरी ट्रेलरच्या साहाय्याने माती मारतात, तर ती ट्रेलरच्या साहाय्यानेही चांगली प्रॉपर अशी माती बसते. पण हे बैल अवजार असल्यामुळे आम्ही यांना नेहमी सतत 2 ते 3 भर आम्ही या जोपर्यंत आलेचे फुटवे कमी प्रमाणात असतात तोपर्यंत तो वर आपण या डवऱ्याच्या साहाय्याने भरही देत असतो. आता तुम्ही बघत असाल तर हे असं डवरं आहे आणि या डवऱ्याच्या साहाय्याने आपण मातीची जी भर आहे ती बेडची मातीची भर आपण देत आहोत. ह्या अशा स्वरूपाची ही माती म्हणजे 2 ते 3 इंचापर्यंत सध्या आपण ही माती सध्या आपण या आपल्या बेडला देत आहोत. आता याच्यानंतर आपल्याला भर द्यायचं काम नाही. जी 75 ते 80 दिवसाची जी भर राहील आपली मोठी पहिली भर बेसल डोस देऊन ती आपली ट्रेलरच्या सहाय्याने आपण ती भर द्यायचा प्रयत्न करू. तेव्हाही सुद्धा एक व्हिडिओ आपण अपलोड करू. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ हे नवीन शेतकरी जे असतात, जे लागवड करतात, लागवड केल्याच्यानंतर त्यांना असं वाटतं की बा आपलं काम संपलं, तर काम संपत नाही. तर आलेचं जे आंतरमशागत आहे ती अशा स्वरूपाची आपल्याला करावं लागत असते प्रत्येक वेळेस. अशा पद्धतीची मातीची भर ही आपल्या बेडलाही पडत आहे. शेतकरी मित्रांनो, हे आपला स्वतःचा प्लॉट आहे. आता हा पहिलाच प्लॉट आहे. आपण या पहिल्या प्लॉटवरती आपण मातीसाठी अशी भर देत आहोत. हे बघा, मातीची बेड आपण अशी दिलेली आहे आणि हे आपले साधे आहे, साधे बेड आहे. तर व्यवस्थितरित्या माती वगैरे आपले पडत. आपण भर दिलेले बेड आहे. आणि हे न दिलेले आपले सध्या बाकी असलेले हे बेड आहे. बेडचं स्वरूप पाऊस जास्त पडल्यामुळे पाणी वरतून जास्त आलेलं आहे, त्यामुळे आपण इमिजिएट हे बेड मारत आहोत, जेणेकरून वरतून जो येणारा पाऊस आहे तो बेडच्या नालीच्या सहाय्याने खाली हा पाऊस निघून जाईल. शेतकरी मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेणेकरून आपल्याला याच्यातून अशाच नवनवीन टेक्निकल गोष्टी ह्या माहीत होईल. आपले सगळे व्हिडिओ प्रॅक्टिकल असतात. आपण आपल्या स्वतःच्या शेतावर जे प्रॅक्टिकल करतो ते प्रॅक्टिकलच व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवत असतो.